कोपरगाव शहरातील उपनगर असलेल्या खडकीसह अनेक प्रभागात नगरपालिकेकडून गेल्या अनेक दिवसापासून अशुद्ध, गाळ मिश्रित व काळ्या पिण्याचा पाण्याचा पुरवठा होत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कर भरूनही कायमच अशुद्ध व दूषित पिण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांकडून नगरपालिका प्रशासनाबाबत मोठा संताप व्यक्त केला आहे. कोपरगाव शहराला वरदान ठरणाऱ्या साठवण तलाव क्रमांक पाच चे काम पूर्ण झाल्याने नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. त्यामुळे नागरिकांना तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे, हे खरे आहे. मात्र सदर तीन दिवसाआड येणारे पाणी हे अशुद्ध व पिण्यालायक नसल्याचे चित्र आहे. साठवण तलाव क्रमांक पाच मुळे नगरपालिकेकडे मुबलक पाणी पुरवठा उपलब्ध होत असून ही नागरिकांना अशुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांचा मोठा संताप होत आहे. सदर सोडण्यात येणारे पाणी हे योग्यरित्या फिल्टर करून सोडले जाते का, हाही एक संशोधनाचा भाग आहे. कारण नळाला येणारे पाणी हे पिण्याचे आहे की एखाद्या गटारीचे हे कळेनासे झाले आहे. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी वारंवार अशुद्ध पाण्याबाबत तक्रारी करूनही नगरपालिका प्रशासन नेहमीच कानाडोळा करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. नगरपालिकेच्या या गलथान कारभारावर लोकप्रतिनिधी योग्य लक्ष देऊन नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या सूचना देणे गरजेचे आहे. यापुढे नागरिकांना स्वच्छ पाणी मिळेल अशी अपेक्षा कोपरगाव शहरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.